जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, दोन हजार तेवीस चोवीस साठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस साठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार हा शकुंतला खटावकर यांना जाहीर झाला आहे. विशेष बाब म्हणजे दोन हजार एक पासून हा जीवनगौरव पुरस्कार देण्यात येत असून प्रथमच हा पुरस्कार एका महिला खेळाडूला जाहीर झाला. खटावकर यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या एक कबड्डीपटू असून एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीत एकशे सहा राष्ट्रीय कबड्डी सामने खेळण्याचा विक्रम त्यांनी आपल्या नावावर केला होता. त्यांनी राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राला तब्बल आठ वेळा विजेतेपद जिंकून दिलं होतं व सध्या त्या महाराष्ट्र राज्य व पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांना त्यांच्या खेळातील योगदानासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अर्जुन पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. बरं, एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कारात पारितोषिक म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते, तर यात पारितोषिक म्हणून पाच लाख रुपये देण्यात येतात. आणि या पुरस्काराचं वितरण कधी होणार आहे, तर या पुरस्काराचं वितरण पुण्यात अठरा एप्रिल रोजी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते करण्यात येईल. यंदा या शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारांतर्गत एकूण किती पुरस्कारांची घोषणा झाली, तर या पुरस्काराच्या विविध श्रेणीत एकोणनव्वद पुरस्कारांची घोषणा झाली असून यातील अठरा खेळाडूंना थेट पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारात बक्षीस म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते, तर शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारात बक्षीस म्हणून तीन लाख रुपये देण्यात येतात. लक्षात ठेवा, यातील जीवनगौरव पुरस्कारात पाच लाख आणि शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारात तीन लाख रुपये देण्यात येतात. व यंदा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार अठरा व्यक्तींना थेट देण्यात येणार आहे. त्या अठरा व्यक्तींची नावे सुद्धा आपण पाहून घेऊया. यात क्रिकेटमध्ये हा पुरस्कार राहुल त्रिपाठी, ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे, जितेश शर्मा, यशस्वी जयस्वाल, देविका वैद्य आणि जेमिमाह रॉड्रिग्स यांना देण्यात येणार आहे. तर आर्चरीमध्ये हा पुरस्कार ओजस देवतळे, प्रथमेश जवकार व आदिती गोपीचंद यांना जाहीर झाला. कबड्डीमध्ये अस्लम इनामदार तर आकाश शिंदे, बॅडमिंटन चिराग शेट्टी, ॲथलेटिक्स ऐश्वर्या, अश्वारोहण हृदय छेडा, हॉकी वैष्णवी फाळके, रोईंग धनंजय पांडे, तर शूटिंगमध्ये हा पुरस्कार किरण जाधव यांना जाहीर झालेला आहे.
यासच या पुरस्कारात उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक व जिजामाता पुरस्कार सुद्धा देण्यात येतात व यंदा यातील उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार प्रवीण ढगे, गोविंद पवार, शिवशंकर भावले, प्रवीण तानाजीराव बागल, मानसिंग यशवंत पाटील व गणेश प्रभाकर यांना जाहीर झाला. आणि हा जो जिजामाता पुरस्कार आहे हा रचना राहुल धोपेश्वर यांना देण्यात येणार आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील तर आता हा प्रश्न पहा. एअरपोर्ट्स कौन्सिल इंटरनॅशनलनुसार दोन हजार चोवीस मध्ये जगातल्या सर्वात व्यग्र विमानतळाच्या यादीत कोणत्या विमानतळाने अव्वल स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अमेरिकेच्या हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा या विमानतळाने यात अव्वल स्थान पटकावलं आहे. तर भारताचं दिल्लीमधील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ या यादीत नवव्या स्थानावर आहे. गेल्या वर्षभरात इंदिरा गांधी विमानतळावरून सहा अब्ज सहासष्ट कोटीहून अधिक प्रवाशांनी प्रवास केला. या यादीमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणतं विमानतळ आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, तर तिसऱ्यावर डॅलेस फोर्ट वर्थ आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी मीराबाई चानू यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, मीराबाई चानू या पुढील चार वर्षासाठी याच्या अध्यक्षा म्हणून कार्य करतील. तसेच त्यांच्याबरोबर सतीश कुमार यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. मीराबाई चानू यांच्याविषयी एक्स्ट्रा माहिती सांगायची झाली तर दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये त्यांनी रौप्य पदक पटकावलं होतं व त्यांना याआधी दोन हजार अठरा साली मेजर ध्यानचंद खेलरत्न व पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू राज्याने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? तर आता केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू या राज्याने कुरियन जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीमध्ये एकूण तीन सदस्य आहेत व याचं अध्यक्षपद सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती कुरियन जोसेफ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. यातील दोन इतर सदस्यांमध्ये माजी I S अधिकारी अशोक वर्धन शेट्टी व राज्य नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष एम नागनाथन यांचा समावेश आहे. येथे तामिळनाडू राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. तामिळनाडूची राजधानी चेन्नई, तर सध्या याचे राज्यपाल आर एन रवी, तर मुख्यमंत्री एम के स्टॅलिन आहेत. व या राज्यात एकूण पाच नॅशनल पार्क असून ते कोणकोणते तर Mudumalai national park, Mukurthi national park, Guindy national park, Gulf of Mannar marine national park आणि इंदिरा गांधी नॅशनल पार्क हे या राज्यात स्थित आहेत. पुढील प्रश्न, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच पंजाब संघाने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून पंजाबने अंतिम सामन्यात मध्य प्रदेशला हरवत ही स्पर्धा आता पाचव्यांदा जिंकली आहे. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर या स्पर्धेचं आयोजन मध्य प्रदेश याच राज्यात करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता तेवीसव्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, हा जो तेवीसवा कायदा आयोग आहे याची स्थापना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात आली होती व आता याचे अध्यक्ष म्हणून दिनेश माहेश्वरी हे कार्य करतील. दिनेश माहेश्वरी यांच्याबरोबरच अधिवक्ता हितेश जैन आणि प्राध्यापक डी पी वर्मा यांची या आयोगाचे पूर्ण वेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. दिनेश माहेश्वरी यांच्याविषयी अधिक सांगायचे झालं तर ते दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त झालेत आणि त्यांनी आपल्या कार्यकाळात दोन हजार सोळा साली मेघालय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश तर दोन हजार अठरा साली कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य केलेलं आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव म्हणून निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिव शर्ली बोचवे, आरबीआयच्या deputy governor Poonam Gupta, pension fund नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष शिवसुब्रमण्यम रमन, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष मोहसिन नक्वी, तर अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा प्रश्न बघा, अलीकडेच कोणत्या स्पेस कंपनीने सर्व महिलांचा समावेश असलेला एक गट अंतराळात पाठवला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच ब्लू ओरिजिन या स्पेस कंपनीने सर्व महिलांचा समावेश असलेला एक गट आपल्या न्यू शेपर्ड रॉकेटद्वारे अंतराळात पाठवला होता व यात ज्या महिलांचा समावेश होता त्यांची नावे सांगायची झाली तर पॉप गायिका Katy Perry, Gayle King, Lauren Sanchez, Aisha Bowe आणि अमांडा गुयेन या महिलांचा यात समावेश होता. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या राज्याने भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठी भूभारती हे पोर्टल लॉन्च केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच तेलंगणा या राज्याने भूमी अभिलेख व्यवस्थापनासाठी भूभारती हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे. हे जे भूभारती पोर्टल आहे हे या आधीच्या धरणी पोर्टलची जागा घेईल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक होमोफिलिया दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक होमोफिलिया दिन आहे हा दरवर्षी सतरा एप्रिल रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस सतरा एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर सतरा एप्रिल या दिवशी होमोफिलियाच्या जागतिक महासंघाचे संस्थापक फ्रँच नेबेल यांचा जन्मदिवस असतो व त्यांचा जन्मदिन हा जगभरात हेमोफिलिया दिन म्हणून साजरा केला जातो.
मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, I C C cricket समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे सौरभ गांगुली यांची या पदावर पुनर्निवड करण्यात आली आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणते राज्य हे अनुसूचित जाती उपवर्गीकरण लागू करणारे पहिले राज्य ठरले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.